रामकृष्ण हरी. सर्व ताई दादांना नमस्कार, जय मल्हार, जय बाळूमामा. तर बघा, आज आपण आलेलो आहे पुन्हा एका नव्या शेतामध्ये. तर आम्ही म्हणजे नव्या वावरात आलेलो आहे. तर आपण माग 5-6 दिवस 7 दिवस जवळजवळ एक फ्लावरचं वावर भेटलेलं होतं आपल्याला. त्या वावरात होते आपले बकरं. तर आज आपला पुन्हा वाडा उचललेला आहे, म्हणजे नवीन शेतामध्ये आणलेला आहे ना. आज आपल्याला कशाचा चारा भेटलेला आहे बघा, तुम्हाला दाखवते आपल्या बकरांसाठी आज काय भेटले. तर आपल्या बकरांना आज भेटलेले आहे लाल कांद्याच्या पातीचं वावर, म्हणजे शेंद्री कांदे. तर बघा, आत्ता आलोय, 10-15 मिनटं झालेत वावरात आलोय बकरं घेऊन. आणि अजून वाघूर बी लावायची बाकी आहे. कोकरं करडं मिळवलेत आणि आपल्या बकरांनी असं बघा एवढा असा एवढी अशी जागा खाल्लेली आणि पुढं बी वावर आहे बघा. तर काय झालं, हे बेड आहे ना, ह्या बेडच्या मध्ये बघा असे ढीक पडलेले आहे, त्यामुळं नुसतं गवत गवत दिसतंय आणि पातमध्ये आहे. आणि सांगायचं म्हणजे हड बकरांना सर्वात जास्त चारा सगळ्यात कोणता आवडत असेल तर पातीचा बरं का. कांद्याची पात सर्वात आवडतीचा चारा म्हणजे कांद्याची पात आहे बकरांची. पण कांद्याच्या पातीच्या वावरात असलं ना तर लय धावपळ होते, जाग्यावर उभं राहणं तर सोडाच, पण सारखं पळतच राहावं लागतंय. कारण इकडून तिकडं बघा गेल्या त्या साईडला सारख्या पळत राहतात. हड त्यांना हिरवं बी दिसतं आणि पात बी दिसते आणि छोटे छोटे कांदे बी असतात वावरामध्ये, त्यामुळं सारख्या पळत असतात. तर आम्हाला 15-20 मिनटं झालेत वावरात येऊन, पण पळून पळून फार सगळं दमून गेलेलो आहे. कारण कांद्याच्या पातीच्या वावरात बकरं चारायचे म्हटल्यावर मेंढक्यांनाच माहिती असतंय कसं हाल होत्यात. गावठी कांद्याच्या पातीच्या सीजनला नाही, कारण तेव्हा भरपूर पात असते आणि बकरांचा पूर्ण आहार भरलेला असतो. रोज पात खाऊन खाऊन बकर कंटाळलेले असं, पण ह्या दिवसामध्ये हे नाही का कधीच्या मध्येच भेटते ही पात, त्यामुळं लई बकरं असे पळत राहत आहेत. ते बघा, आम्ही थोडा वेळच झालोय वावरात आलोय, पण सारखं चालू आहे पार पायच असे बंद नाही, सारखं त्यांचेच पुढं पुढं पुढं, आणि त्या पळाल्या का आपल्याला बी पळावं लागतंय. त्यामुळं बघा कशी धावपळ आहे. हड पण चारा आहे 2-3 दिवस आपल्याला आता इथं पुरण चारा. आणि गाय पण बघा कशी मस्तपैकी चरते, असं वातावरण आहे मस्त. आता थोडा वेळ म्हणजे लगेच आता बकरं बाहेर काढून वाघूर लावायची. नवीन जागेवर आहे म्हटल्यावर पाणी सरपण सर्वच नवीन सर्वच आवरावं लागतंय. आता जवळजवळ 5:30 वाजलेलेच आहेत. म्हटलं चला आज नवीन वावरात आलोय तर आपल्या लाईव्ह फॅमिलीला एक व्हिडिओ काढून टाकावा, म्हणजे समजतं बी आपले बकरं कुठे आहेत कुठं नाही. तर असं भेटले कांद्याचं वावर आणि चरत पण आहेत. तर गाय पण बघा चरते आपली. हड सुंदर असं वातावरण पण आहे. आणि आता झाला आहे आपला वाघुरीचा टाईम, त्यामुळं आता एक जणांनी बकरं बघायची आणि एक जणांनी वाघूर लावायची. आणि मग आपले बकरं कोंडल्यावरती पुढून तिथून पुढं पाणी सरपण आणायचं, लाईटीची वगैरे तयारी, लाईट लावण्याची वाड्यावरती. तर बघा पुढं बी असा चारा आहे भरपूर भरपूर. आणि बेडच्या दोन्ही बेडच्या मध्ये पात आहे. तर मग बघा आपल्या बकरांना भेटला आहे असा चारा. तर सर्वांनी नक्कीच व्हिडिओ बघत जा. चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. आणि बघा कसं असते धावपळीचं जीवन, एका जाग्यावरून लगेच दुसऱ्या जाग्यावर, दुसऱ्या जाग्यावरून लगेच तिसऱ्या जाग्यावर, असे रोजचा आम्हाला वाडा बदलावा लागतोय. तर सर्वांनी सपोर्ट करा आणि संपूर्ण व्हिडिओ बघत जा. फड आपलं काम करता करताच आपलं व्हिडिओ वगैरे बनवायचे, लाईव्ह वगैरे घ्यायचे, असं असतंय आमचं जीवन. तर बघा रोज एका वावरात नवीन मालक, नवीन वावर, नवीन चारा, तर असं जीवन असतंय, पण काय हरकत नाही. तर बघा गाय कशी उभी राहिली आपली. असं सुंदर वातावरण आहे आणि जवळच कडेला म्हणजे रान पण आहे कसान. हड मोर बघा ना, हट. तर थोड्या वेळ बाहेर काढल्या तरी पण बकरं खातील ते वाळलेलं गवत. असा डोंगर पण आहे शेजारी तिथं लगेच. आणि पाण्यावरती आपल्याला पुढं वड्यावर जावं लागणार आहे <clears throat> उद्या. तर बघा मग कसं आहे आपल्या बकरांना आज चारा. आणि आज संध्याकाळी ती चांगली वाघूर पॅकच लावा लागणार आहे, कारण कांद्याच्या वावरात जर बकरं असले ना तर वाघूर पाडण्याची भरपूर शक्यता असते. कारण ह्या वासानी, कांद्याच्या वासानी बकरं आपोआप वाघुरी खालून बी निघतात, नाही तर कधी कधी वाघुरीवर पाय टाकून वाघूर बी पाडतात. त्यामुळं कांद्याच्या वावरात एकदम अशी पॅक वाघूर आणि असं बकरांच्या शेजारी झोपावं लागतंय, कारण कधी वाघूर पाडतील याचा भरोसा नाही कांद्याच्या वावरामध्ये. तर चला मग सर्वांना रामकृष्ण हरी, जय बाळूमामा, जय मल्हार, जय बाळूमामा. तर बघा आपले छोटे छोटे पिल्ले पण कसे खेळत आहेत. गाय पण शांत उभी राहिली. असं सुंदर वातावरण आहे बघा. इथे एक बंगला पण आहे, चौखून अशी नारळ, अशी वस्ती, इकडून बी एक घर. तर मग चला नक्कीच सर्वांनी व्हिडिओ बघा. चॅनेलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. चला सर्वांना बाय बाय, रामकृष्ण हरी. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना नमस्कार. आणि व्हिडिओ नक्कीच बघा, कसं वाटते आपले बकरं, चारा, वातावरण नक्कीच कमेंट करून सांगा. गुड इव्हिनिंग सर्वांना, रामकृष्ण हरी.